Preview.
रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या एकोणवीस फेब्रुवारी या जयंती दिनानिमित्त महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांना श्री रवींद्र मंडारकर, ग्रामपंचायत सदस्य खात यांच्याकडून तसेच यांच्या परिवाराकडून सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी रवींद्र मंडारकर, ग्रामपंचायत सदस्य खात. आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त समस्त ग्रामवासियांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.